पण आत्ता जर त्या लोकेशनला तुम्ही आला तर पावसाळ्यामध्ये ती विहीर भरलेली आहे पूर्ण. ही माझ्या मागे तुम्ही बघू शकता. आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला दाखवतो एक दोन तीन चार पाच सहा आणि सात कोंबड्यांची पिल्ली, कोंबडी तसं तिथे एक आहे. तर विचारत विचारतच पुढे या, कारण की जरा रस्ता दिसतो बट पुढे गेल्यानंतर तसं काय नाही आहे. तुम्हाला इथे दिसतंय बघा, पाणी पण पूर्ण प्युअर असं. शुभम, तुला कसं वाटतं इकडे? नमस्कार मित्रांनो, तर मी आहे सागर आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला जुन्या गोष्टी आणि ठिकाण बघण्यासाठी किंवा अनुभवण्यासाठी जर आवडत असेल ना, तर तुम्ही माझे ब्लॉग नक्की बघत जा, कारण की मी तसेच काही गोष्टी काही ठिकाण मी अशा ना एक्सप्लोअर करत असतो. म्हणजे आत्ता आत्ता तर चालू केले. सो तसंच आजही आपण ना एका ठिकाणी जाणार आहोत. ते ठिकाण पनवेलमध्ये, नवी मुंबईपासून अगदी जवळ असं. तर त्या ठिकाणी आज आपण भेट देण्यासाठी चाललोय. तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला समजेलच की आपण कोणत्या ठिकाणी आलोय आणि कोणती गोष्ट नवीन आपल्याला बघायला भेटणार आहे अशी जुनी. आणि आज माझ्यासोबत असेल माझा लहान भाऊ, मी त्याच्याशीही तुम्हाला मी भेट करून देईल. तर आत्ता आपण केलेला आहे शुभमला पिकअप आणि हा आहे माझा लहान भाऊ शुभम, शुभू. तर आता इथून आम्ही डायरेक्ट जाणार आहोत त्या ठिक त्या ठिकाणी जे की आहे पनवेलमध्ये. तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवेलच मी. सो चला तर भेटूयात मग डायरेक्ट आता त्या लोकेशनवरती. तर मित्रांनो, आता आपण पोचलो त्या लोकेशनवरती जे की आहे Palaspe मध्ये, Kudave म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये. तर मी ज्या ठिकाणी आलो आहे, जे ठिकाण म्हणजे जे तुम्हाला दाखवायचं आहे मला, तर त्या आहेत विहिरी. म्हणजे पुरातन म्हणजे जुन्या काळातल्या अशा विहिरी आहेत. तीनशे वर्ष जुन्या असं म्हटलं जातं त्या विहिरींना. तर त्या विहिरी आहेत आणि तुम्ही आता तुम्हाला मी दाखवतो. पण आत्ता जर त्या लोकेशनला तुम्ही आला तर पावसाळ्यामध्ये ती विहीर भरलेली आहे पूर्ण. ही माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ही ती विहीर आहे, तर ती पूर्ण भरलेली आहे. इथे बघा, हे एक मंदिर आहे आणि इथे हनुमानांचं मंदिर आहे. असे दोन मंदिर आहेत, त्यांच्या समोरच बरोबर इथे आपल्याला ती विहीर लागते. आणि ती विहीर तुम्ही बघू शकता पूर्णपणे भरलेली आहे पाण्याने. आणि हे बघा, इथे तुम्हाला असं दिसेल, तिथून वरतून पायऱ्या आहेत, तिथून खाली जायचं आणि हा काहीतरी एंट्रन्स आहे त्याचा. आणि ही पूर्ण विहीर अशी भरलेली आहे पाण्याने. तर ही मेन महत्त्वाची विहीर होती जी तुम्हाला दाखवायची होती, बट ती भरलेली आहे पाण्याने. तर अजून एक विहीर आहे जे की मला इथं एक आजोबा आहेत, त्या आजोबांनी सांगितलं की ती विहीर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. सो आता ती मी तुम्हाला विहीर दाखवतो. त्या मंदिरांच्याच बरोबर तुम्हाला हे बघा, हे एक माझे मंदिर दिसतंय माझ्या मागे आणि हे एक समोर मंदिर आहे. आणि त्यांच्यामध्ये तुम्हाला दाखवतो एक दोन तीन चार पाच सहा आणि सात असे दगडांचे काय काय बनवलेले आहेत. ते शिवलिंग आहेत. हे एक शिवलिंग आहे, इथे एक आहे, तुम्हाला दाखवतोय बघा.
तिथे एक आहे, हे एक समोर आहे. आणि तिथे एक छोटीशी अशी दिवळी बनवलेली तिथे. आणि ह्या साईडला एक पाऊल आणि परत शिवलिंग वगैरे असे छोटे छोटे काय काय बनवून ठेवलेले आहेत त्यांनी. आणि दुसरी गोष्ट तर तिथे दीपस्तंभ वगैरे, हे बघा तुम्ही इथं दीपस्तंभ वगैरे. तर आता आपण डायरेक्ट जाऊया त्या विहिरीकडे. त्या त्या विहिरीकडे जाण्याचा मार्ग कुठून आहे ते आपण विचारूया. आता आपण हनुमानांचं मंदिर बघितलं, ते एक मंदिर बघितलं आणि तिथून पुढे आल्यानंतर तुम्हाला दाखवतो ती एक जुनी विहीर आपण ती बघितली पहिली, जी की पाण्याने भरलेली आहे. हे एक मंदिर आणि इथे एक मंदिर होतं. आणि इथे तुम्हाला ते दाखवलं शिवलिंग, पाऊल वगैरे जे काय होतं ते. तिथून पुढे आल्यानंतर ना हा असा एक छोटा गेट आहे, त्या गेटमधून तुम्हाला दिसेल ह्या साईडला जायला जागा आहे. तर इथून आपण येऊन आहे ना सरळ पुढे हा छोटा एक ब्रिज आहे, ह्या मंदिरांच्या मागे हा छोटा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपल्याला तिकडे क्रॉस व्हायचे. इथे वस्ती वगैरे बघितली ना तर पूर्ण गावी आल्यासारखी वस्ती आहे. हे बघा पूर्ण कौलाची घरे वगैरे, हे नदी टाईपमध्ये आहे काहीतरी. आणि हा असा रस्ता आहे त्या मंदिरांपासून इकडे आल्यानंतर, तर असा रस्ता आहे आणि तिथून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. तर तुम्ही पण आलात तर तसंच या आणि जरा खाली रस्त्यामध्ये वगैरे लक्ष ठेवा, कारण की आता जरा पाऊस पडल्यामुळे चिखल वगैरे झाला तर पाय वगैरे स्लिप होतात आहे. तर याल तर आरामातच या आणि बाईकच घेऊन या. बाईक घेऊन आल्यावरती तुम्हाला पार्किंगला वगैरे, फोर व्हीलरला पण पार्किंगला आहे जागा, बट बाईक घेऊन आलात तर बऱ्यापैकी तुम्ही आतमध्ये घेऊन येऊ शकता. इथं खरंच पूर्ण गावी आल्यासारखं वाटायला लागलं. हे बघा कोंबड्यांची पिल्ली, कोंबडी दिसत तिथे एक आहे. आणि घरं पण तुम्ही बघू शकता इथं पूर्ण आजूबाजूला आहे ना घरं बघा पूर्ण कौलारू घर आहेत. आणि इथं काय म्हैशीचा म्हणजे असं म्हैस वगैरे राहते, गोठा वगैरे म्हणतो ना आपण गायींचा, तसं आहे पूर्ण तिथं. आणि हे माझ्यावरती बघा तुम्ही झाड वगैरे हे पूर्ण हे असं झाड आहे आणि त्या झाडांखाली घर आहे, पूर्ण सावली आहे. बाजूला ऊन पडले पण पूर्ण सावलीमध्ये मस्त वाटतं इकडे, शांत आहे. जसं की लास्ट टाइम तुम्हाला बोललो ना त्या ब्लॉगमध्ये की मुंबईच्या वर्दळीपासून एकदम बाहेर असं आहे. जर तुम्हाला दोन तीन तासाचं सुख हवं असेल ना तर तुम्ही इथं नक्कीच येऊ शकता. पूर्ण शेती टाईपमध्ये बघा, हे माझ्या बाजूला पण तुम्ही बघू शकता, पूर्ण म्हणजे असं जंगल टाईपमध्ये झालेलं आहे, गावी आल्यासारखं. तुम्ही जेव्हा इथं याल ना तर विचारत विचारतच पुढे या, कारण की जरा रस्ता दिसतो बट पुढे गेल्यानंतर तसं काय नाही आहे. सो तुम्ही विचारत विचारत आलात ना तर बरं राहील. शुभ्या हसतेस का? <laughs> काय झालं, तू हसलास का ते सांग पहिलं. मग अशी आपण येताना ना तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवरतून क्रॉस होऊन आपण इकडे आलो. आणि इकडे आल्यानंतर हे बघा इथे असं घर दिसते आणि हे मोठं एक झाड आहे. तर ह्या झाडापासून इकडे न जाता हा एक रस्ता तुम्हाला दिसतोय, ह्या रस्त्याने न जाता तुम्ही इकडे हे जे घरं दिसतात ना इथून जा आणि इथून लेफ्ट मारा. लेफ्ट मारल्यानंतर पुढे तुम्हाला ते घरं दिसतील आणि त्या घरांपासून पुन्हा एकदा राईट आहे. ती ही अशी काय माझ्या मागे तुम्हाला घरं दिसतात, तर त्या घरांपासून आल्यानंतर ना तुम्हाला सांगतो इथून पुढे गेल्यानंतर इथे अशी काही विहीर आहे ती.
तर आत्ता आपण पोचलो ह्या विहिरीपाशी, जी की आहे तीनशे वर्ष जुनी जी म्हणतो आपण ती विहीर ही आहे. आणि तिथे पण होती, ती पण विहीर सेमच आहे ॲज it is, but त्या विहिरीमध्ये पावसामुळे पाणी भरलं आहे, त्यामुळे आपल्याला ही विहीर आता बघता येते. तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण त्याचा जो एंट्रन्स आहे तो एंट्रन्स दगडाने पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. आणि आजूबाजूला पण तुम्ही बघू शकता, इथे बाजूला परत ह्या पायऱ्या वगैरे ते पूर्ण दगडाचे आहेत त्यांच्या. जसे की जुन्या काळामध्ये पुरातन म्हणजे त्या टाईममध्ये जसं ते दगडांपासून बनवल्या जातात विहिरी, त्या ह्या पायऱ्यांच्या विहिरी आहेत. तर आत्ता आपण खाली आलो आहे त्या विहिरीच्या, म्हणजे पूर्णपणे खाली त्या विहिरीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसतंय बघा, पाणी पण पूर्ण प्युअर असं आरपार तुम्हाला म्हणजे त्या पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता, आतलं तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये. आणि हे अजूनही पाणी वापरलं जातं, पण मला तर वाटतं शेतीकाम किंवा घरातल्या ज्या त्यांच्या गरजा असतील त्यासाठीच ते वापरत असतील. आणि हे तुम्ही माझ्या मागे बघू शकता पूर्ण असं कोरीव काम जे दगडांचं केलेलं आहे पूर्ण. हे बघा इथे पण दिवळी वगैरे बनवलेली आहे, हे असं काम आहे पूर्ण. आणि ह्या साईडला स्टेअर्स अशा पूर्ण दगडांच्या आहेत, ते तुम्हाला मी बोललो तसं. इथे पण दगडी काम, हे दगडी काम आणि बऱ्यापैकी असं मस्त त्यांनी ठेवलेलं आहे अजून पण, म्हणजे तसं आहे ते. हे बघा इथे पण दिवळी वगैरे हे असं आहे. शुभम, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
मस्त मस्त.
त्या त्याला वाटलं पण नव्हतं की असं आहे. तो त्याला मी म्हटलं आपल्याला एक विहीर बघायला जायची, तो असं म्हणत होता की अरे काय विहीर वगैरे असं. आणि इथे आल्यानंतर त्याचे डोळे कसे झाले होते पूर्ण, इकडे बघ कसं वाटत होतं तुला? त्याला एकदम वेगळंच वाटलं, कारण त्यांना माहिती नव्हतं, मला पण नव्हतं माहिती की अशी विहीर दिसेल पूर्ण अशी समोर बघितल्यानंतर. तुम्हाला व्हिडिओपेक्षा ते समोर आल्यानंतर एकदम मस्त वाटेल इथे आलात तर तुम्ही. तर आता आपण इथून निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर हेच ते लोकेशन होतं जे तुम्हाला मला दाखवायचं होतं की ते पुरातन म्हणजे असं जुन्या काळातलं वगैरे असं आहे, तर त्यासाठी. आणि मस्त वाटतं इथे आल्यानंतर, आजूबाजूला गाव वगैरेच आहे. हे असं काय आपण ठिकाण बघितलं म्हणजे ती जुनी विहीर तीनशे पूर म्हणजे तीनशे वर्ष जुनी. आणि आता ती बघून झाल्यानंतर आता आपण निघालो सरळ घरी.
You got someone new, I know it.